संपूर्ण पुणे शहराला पुणे पुस्तक महोत्सवाचं वेड लागलेलं आहे आणि कधी सुरू होते याची उत्सुकता संपूर्ण पुणे शहराला लागली आहे. आपल्यासोबत या विषयावरती सविस्तर माहिती देण्यासाठी Rajesh Pandey आहेत. सर, काय सांगाल, कधी पुस्तक महोत्सव सुरू होतोय आणि कशी तयारी सुरू आहे सध्या?
पुणे पुस्तक महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आहे आणि आपल्या सगळ्यांना मला खूप आनंदाने सांगावं असं वाटतं की पुणेकरांनी हा उत्सव आपला केलेला आहे.
नक्कीच.
म्हणजे काल ज्या प्रकारे Shantata Pune Kar Vachat या कार्यक्रमाला प्रतिसाद मिळाला आहे, साडेचार साडेचार लाख लोकांनी या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला. जवळजवळ तीस हजारपेक्षा जास्त कार्यक्रम झाले.
हम्म.
एखाद्या विषयाची इतकी मोठी चळवळ उभी राहणं हे पुण्यातच होऊ शकतं पुस्तक, आणि त्यामुळे प्रचंड प्रतिसाद आहे.
अगदीच.
माझं असं मत आहे की किमान सात ते आठ लाख लोक याला भेट देतील, कारण हे प्रचंड म्हणजे जो सहाशे स्टॉल आहे, लक्षावधी पुस्तकं आहेत या सगळ्या विषयामध्ये, आणि त्यामुळे खूप पुणेकर याला उत्स्फूर्त प्रतिसाद देतील.
हम्म.
मेजवानी आहे पुणेकरांना साहित्याची, संस्कृती, खाद्याची, चर्चेची, संवादाची, लेखकांना भेटण्याची, अनेक छोट्या छोट्या लहान मुलांच्या फिल्म फेस्टिवलची, आणि त्यामुळे पुणेकरांना मोठी मेजवानी आहे आणि नऊ दिवस पुणेकर त्याला एन्जॉय करतील.
हम्म. नक्कीच. नक्कीच सर, पुणे पुस्तक महोत्सवासोबतच पुणेकरांना अनेक वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम जे आयोजित केले जातात त्याची देखील उत्सुकता तितकीच असते. यंदाच्या स्वरूपात उघड करू नका प्रेक्षकांसमोर, मात्र काय मेजवानी प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे किंवा इथे काय वेगवेगळे विविध उपक्रम होणार त्याबद्दल थोडीशी माहिती.
नाही नाही काही उघड आणि आपल्याला काही नाही, आता सगळं उघड आहे. आता प्रेस कॉन्फरन्स सगळं सांगतोच आहे. रोज संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम आहेत वेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या तरुणांसाठी बँड आहेत, वेगळ्या प्रकारचे लोकांचे भाषणं आहेत, कार्यक्रम म्हणजे शिवखेरा येणार आहे, जो आपण पुस्तकातच बघतो, ते शिवखेरा प्रत्यक्ष संवाद साधायला लोकांशी येणार आहेत.
हम्म. हम्म. वा.
असे अनेक वेगळे वेगळे वक्ते पण या ठिकाणी येणार आहेत. अनेक पुस्तकांचं प्रकाशन आहे, मराठी, हिंदी, इंग्रजी अनेक पुस्तकांचं प्रकाशन या ठिकाणी होणार आहे.
हम्म.
अनेक साहित्यिक, कलावंत, राज राजकीय पुढारी सगळेच येणार आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री पहिल्यांदा पुण्यात येत आहेत, परवा त्यांच्या हस्ते उद्घाटन आहे.
मुख्यमंत्री देखील येतील.
आणि हां, या निमित्ताने आम्ही अनेक विश्वविक्रम करतोय.
हम्म.
उद्या एक विश्वविक्रम आहे सरस्वतीचं, दहा हजार पुस्तकांची एक सरस्वती आम्ही मैदानावर बनवतोय, तर ते लोकांना बघायला मिळेल.
हम्म. बरोबर.
परवा आम्ही एक अशाच प्रकारचं संविधानावरचं स हे करतोय. आता मला वाटतं की खूप उपक्रम आहेत. सगळ्या लहान मुलांना आम्ही पुस्तक भेट देणार आहोत.
एक लाख मुलांना पुस्तकं वाटणार आहोत आम्ही. त्यामुळे खूप मेजवानी, मी मगाशी म्हटल्यावर लोक तृप्त होतील पुणेकर, एवढी आहे तिथे.
धन्यवाद सर. जसं की आपण एकूणच पाहिलं की बहुप्रतीक्षित असणाऱ्या अशा पुणे पुस्तक महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. पुणेकरांना आणि पुणे शहरामध्ये पुस्तक महोत्सवासाठी भेट देणाऱ्या बाहेरून येणाऱ्या नागरिकांसाठी खरं तर हा पुणे महोत्सव अगदी मेजवानी असेल. प्रत्येक पुणेकर नागरिक किंवा बाहेरून येणारे नागरिक हे तृप्त होतील अशा प्रकारचं भव्य दिव्य पुस्तक महोत्सव पुण्यामध्ये पार पडत आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.